गरीब गरजू कुटुंबांचे लाईट बिल भरून दिलासा, मंद्रुळ कोळ्याच्या सामाजिक परिवर्तन संस्थेचा ढेबेवाडी खोऱ्यात उपक्रम. निवृत्त वनाधिकारी वसंतराव पाटील यांची संकल्पना. दररोजच्या गरजा आणि जगण्याचा ताळमेळ घालताना अनेक कुटुंबांना महिन्याकाठी येणारे वीज बिल भरणेही शक्य होत नाही. परिणामी वीज कंपनीकडून होणाऱ्या कारवाईलाही त्यांना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत त्यांना दिलासा देण्यासाठी मंद्रुळकोळे येथील सेवानिवृत्त वनाधिकारी वसंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या सामाजिक परिवर्तन संस्थेने अशा गरजू कुटुंबांचे वीज बिल स्वतः भरण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या अनोख्या संकल्पनेचे समाजातील विविध स्तरातून मोठे कौतुक होत आहे. समाजातील योग्य गरजू शोधून त्यांना दिलासा देण्याच्या उदात्त उद्देशाने केलेल्या कामाचा डांगोरा न पिटता कार्यरत असलेल्या मंद्रुळकोळे येथील सामाजिक परिवर्तन संस्थेने स्थापनेपासूनच म्हणजे नोव्हेंबर 2021पासून केलेले कार्य ढेबेवाडी खोऱ्यात कौतुकाचा विषय ठरले आहे. अनेकजण सेवानिवृत्तीनंतर सुटकेचा श्वास सोडून आपल्या कुटुंब परिवारात रमतात. परंतु मंद्रुळकोळ्यातील निवृत्त राजपत्रित वनाधिकारी वसंतराव पाटील मात्र निवृत्तीनंतरच्या पहिल्या दिवसापासून समाजातील गरीब गरजू घटकांसाठी स्वतःला झोकून देऊन काम करत आहेत. समाजातील गरजू घटकांसाठी उपयोगी पडून आपले जीवन खऱ्या अर्थाने सार्थकी लावण्याच्या उद्देशाने त्यांनी स्थापन केलेल्या सामाजिक परिवर्तन संस्थेमार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. त्यात सातत्यही ठेवले जात आहे. प्रसंगी आपल्या निवृत्ती वेतनातील हिस्साही ते यासाठी खर्च करत आहेत. विभागातील अनेक निराधार व्यक्तींचे उत्तरदायित्व स्वीकारून त्यांना दरमहा आवश्यक किराणा साहित्य पोचवणे, डोंगर कपारीतील विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्य वाटप, विद्यार्थ्यांसाठी गाईड बँक, दत्तक विद्यार्थी योजना, गरजू रुग्णांना दरमहा लागणारी औषधं पुरवणे आदी उपक्रम संस्थेमार्फत अखंडपणे राबवले जात असून आता त्यामध्ये गरीब कुटुंबांचे वीज बिल भरण्याच्या उपक्रमाचीही भर पडली आहे. महिन्याकाठी येणारे वीज बिल भरणे शक्य नसलेल्या तसेच गावाकडे एकटे राहणाऱ्या गरीब ज्येष्ठ मंडळीसह हातावर पोट असलेल्या खऱ्या गरजूंचा स्वतः शोध घेऊन श्री पाटील त्यांचे वीज बिल स्वतः ऑनलाईन भरतात. त्यांना मोबाईलवरून संपर्क साधून त्याबाबत कल्पनाही देतात. या अनोख्या संकल्पनेचे समाजातील विविध स्तरातून मोठे कौतुक होत आहे. यामध्ये अध्यक्ष गणेश कारंडे, उपाध्यक्ष सुधीर देसाई, सचिव वसंतराव पाटील, उपसचिव जयश्री लोहार, कोषाध्यक्ष शेखर कांबळे, सहकोषाध्यक्ष तन्वीर मकानदार यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व सदस्यांचे सहकार्य लाभत असल्याचे सांगण्यात आले. वसंतराव पाटील म्हणाले, समाजातील योग्य गरजूंचा शोध घेऊन त्यांच्या जगण्याला हातभार देण्याचा संस्थेचा हा छोटासा प्रयत्न आहे. ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न, समस्यांच्या मुळाशी जाऊन आम्ही काम करत आहोत. योग्य गरजूपर्यंतच मदत पोहोचवण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेत आहोत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.